शेत नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. मी बळीराम उपासे, राहणार भाटेपूर, तालुका जिल्हा जालना. आपण AMRUT PATTERN पद्धतीने कापसाची लागवड केलेली आहे. याचं अंतर आहे चार सहा एक. दहा जून रोजी आपण ही कापसाची लागवड केलेली आहे. अमृत काका देशमुख आणि दिनेशदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्लॉट लागवड केलेली आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेणखत प्रक्रिया करून आपण सध्या आज रोजी शेणखत हे प्लॉटमध्ये चारच्या पट्ट्यामध्ये एकदम सेंटरला एकदम सेंटरला टाकून देत आहे. हे प्रक्रिया केलेले शेणखत आहे. या शेणखतावर आपण दिनेशदादांनी सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया केलेली आहे. हे शेणखत आपण चारच्या पट्ट्यामध्ये एकदम सेंटरला मधोमध दिनेशदादांनी सांगितल्याप्रमाणे आपण आज रोजी टाकून देत आहे आणि याच्यानंतर याच्यावर उद्या आपण वखरणी करणार आहे.